नमस्कार मित्रांनो, जय जय महाराष्ट्र माझा हे गाणं गात आम्ही आंध्र प्रदेशमधून तामिळनाडूकडे जात होतो. तामिळनाडूकडे जात असताना हायवे लगतच हे वाहन दिसलं. हे वाहन दिसल्या दिसल्या ड्रायव्हर सरांना मी सांगितलं की अण्णा, जरा लेफ्ट साईडला घ्या, जरा ही गाडी बघूया नेमकी काय आहे ती. आणि ही गाडी पाहायला आलो. हे कॉम्पॅक्ट वाहन आहे. आपलं वाहन कुठेही अडीअडचणीच्या ठिकाणी जर आजारी पडलं तर त्याला हे रिपेअर करतं. या संपूर्ण हायवे लगत जी वाहनं रिपेअर होतात त्यातील बरीच वाहनं हे वाहन रिपेअर करतं असं यांच्या मालकांचं म्हणणं होतं. मी इथे आल्यानंतर किंवा मी इथे यायच्या आधीच एक वाहन इथे रिपेअरिंगसाठी आलेलं होतं. आपण पाहू शकता की ते दुरुस्तीचं काम चालू होतं. छोटे मोठ्या प्रकारचे जे आजार आहेत आपल्या वाहनातले, हे कॉम्पॅक्ट वाहन ते दुरुस्त करत होतं. यातील कारागीर होते, 2 ते 3 कारागीर यांचं काम चालू होतं. माझ्या मागेही आधीच एक गाडी येऊन थांबलेली होती की ज्याचं रिपेअरिंग चालू होतं. महाराष्ट्रातही आपण काही ठिकाणी असे प्रयोग करू शकतो. आपल्याकडे बरेच असे ठिकाणं असतात की जिथे अशा प्रकारची वाहनांची गरज असेल. ही एक व्यावसायिक संधी आहे म्हणून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवला आहे आणि यातून नक्कीच काहीतरी संधी निर्माण होण्याचा प्रयत्न होईल. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओची वाट पाहूया आणि आपल्या सगळ्यांना मानाचा जय शिवराय. धन्यवाद.